श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्याय श्री गणेशाय नमः जय जयाजी सुखधामा जय जयाजी परब्रह्मा जय जय भक्त अनंत वेशा अनंता तुझ्याच कृपे करून अल्पवर्णिले चरित्र पुढे कथासरसअत्यंत वदविता तू दयाळ मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्यांप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले अक्कलकोटी वास केला जनलाविले भजनाला आनंद होतसे सकला वैकुंठासम नगरी ते राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दफ्तरदार राजे रायबहादूर शंकरराव नामक सहा लक्षांची जहागीर त्याप्रती सुखी अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कमती असेना परिपूर्वकर्म अगाध तया लागला ब्रह्मसमंद उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्नपाणी नावडे भोगविलास सुखोपभोग कैचा त्यास निद्रा न येची रात्रंदिवस चिंतांले पोळले केली कित्येक अनुष्ठाने तशीच ब्राह्मण संतर्पणे बहुसाल दिधली दाने आरोग्य व्हावे म्हणूनही संसार संसारसौख्यासी त्रासले या भवयात्रेसी कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे विधीने लेख भाली लिहिला तो न चुके कवणाला तद्नुसार प्राणिमात्राला भोगणे प्राप्त असे की कोणालागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्रीगांगापूर तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी स्वतः बैसले अनुष्ठानी व्याधी दूर वावया सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास एके रात्री तयास दृष्टांत झाला अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा यतीवचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दुरी शंकररावांची भक्ती स्वामीचरणी काही नवती म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले पुन्हा यांचे स्वप्नी पडले अक्कलकोटी जावे तुवा हे जाणोनी हितगोष्टी मानसी विचारूनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रियपत्नीसहित अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत तो देखील जनसमस्त प्रेमळ स्वामींचे स्वामीनाम वदती वाचे कीर्तन स्वामीचरित्रांचे पूजन स्वामीचरणांचे आराध्य दैवत स्वामीज तया नगरीच्या नरणारी कामधंदाकरिता करिता घरी स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती कित्येक प्रातस्नाने करोनी पूजाद्रव्य घेवोनी अर्पावयासमर्थचरणी जातिअतिवरेने महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमी निवडोन शंकर विष्णू दोघेजण स्वामीचरण पूजेती एती श्रीस्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोढ श्री हा श्रीस्वामी चरणार्पण मस्तु श्रीमस्तु भवती हा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने आपल्या पूर्वकर्माचा त्रास होणार नाही व बाहेरची बाधा होणार नाही झाल्यास त्याचे निवारण होईल अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सदगुरू परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय